महाराष्ट्र ही संतांची भूमी. महाराष्ट्रामध्ये बरेच संत होऊन गेले, त्यापैकी एक संत एकनाथ, त्यांची आज आपण एक गोष्ट बघणार आहे. तर संत एकनाथ महाराज सकाळी स्नानासाठी नदीवरती गेले. नदीवरती गेल्यानंतर त्यांना एके ठिकाणी असं दिसलं की एक विंचू जो पाण्यामध्ये बुडत होता. तो विंचू पाण्यात बुडत असताना त्या विंचूला त्यांनी पाण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. बाहेर काढताना त्या विंचूने त्यांना नांगी मारली. त्यानंतर तो विंचू त्यांच्या हातातून सुटला आणि विंचू पाण्यात पुन्हा पडला. पुन्हा त्यांनी त्याला पाण्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. पुन्हा त्या विंचूने त्यांना नांगी मारली, त्या दंश झाला. पुन्हा तो विंचू पाण्यामध्ये पडला आणि एकनाथ महाराज पुन्हा त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू लागले. असं एक दोन चार वेळा घडलं. रस्त्यावर तिथे जात असलेल्या एका व्यक्तीने त्यांना विचारलं, महाराज हा विंचू तुम्हाला एवढा दंश करतोय तर त्याला सोडून द्या, मरू द्या त्याला पाण्यामध्ये. पण एकनाथ महाराज म्हणले की तो विंचू त्याचा धर्म, जो डंख करणे हा त्याचा धर्म आहे, तो सोडत नाही आहे, तर मग त्याला वाचवणे हे जे माझं कर्तव्य आहे तर ते मी का सोडू? ही गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची आहे की आपण आता सध्या अभ्यास क्षेत्रामध्ये आहे, तर अभ्यास हे आपलं धर्म आहे, तर तो करत राहणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. दिवस कुठलाही असो, कसाही असो, आपण निवडलेलं क्षेत्र हे अभ्यासाचे असले तर अभ्यास धर्म आपल्याला सोडता कामा नये. असा एकही दिवस यायला नको की ज्या दिवशी आपण काहीतरी अभ्यास केला नाही आहे. तर हीच आजची आपली छोटीशी गोष्ट होती. ऐकत राहूयात. धन्यवाद.